नमस्कार. आता पारितोष आणि अबोली हे आता आकाशला भेटायला त्याच्या घरी आलेले असतात. पारितोष आणि अबोली जेव्हा घरी आलेले असतात तेव्हा त्यांच्या हातात त्यांचं बाळ असतं. दोघंही घरामध्ये शिरतात. आकाश त्यांना बसायला सांगतो. पारितोष आणि अबोली बसलेले असतात. भूमीला पटकन बाळाचा आवाज येतो आणि भूमी धावतच येते आणि म्हणते, माझं बाळ, माझं बाळ. असं करत ती आता अबोलीच्या हातातील बाळ खेचून घेते आणि त्या बाळाला थोपटत असते. म्हणते, माझं बाळ कुठे होतं, माझं बाळ? आणि आता भूमीला बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. आता भूमी नक्की काय करणार? तेवढ्यात अबोली म्हणते, अरे पारितोष, हे माझं बाळ आहे, सांग तिला. त्यानंतर पारितोष म्हणतो, हो सांगतो मी, काही काळजी करू नको, तू जरा शांत राहा. भूमीची तब्येत बरी नाही आहे, आता तिला ते बाळ घेऊ दे, आपण थोड्या वेळाने जाताना घेऊ तिच्याकडनं. आता भूमी त्या बाळाला घेऊन आपल्या बेडरूममध्ये आलेली असते आणि बाळाला म्हणते, बाळ कुठे होतास तू, मला सोडून कुठे गेलेलास? अरे तुझे बाबा जर ओरडले ना तर काही काळजी करू नको, बाबा खूप चांगले आहेत. तेवढ्यात इकडे पारितोष हा आकाशजवळ बोलत असतो आणि पारितोष म्हणतो, आकाश जरा त्या बाळाला घेऊन ये ना, अबोलीला कसं तरीच होतंय. त्यानंतर आकाश म्हणतो, हो आणतो. आता आकाश त्या बाळाला आणण्यासाठी भूमीच्या बेडरूममध्ये जातो. भूमीच्या बेडरूममध्ये जातो आणि बघतो तर काय, भूमी बाळाशी छानपैकी बोलत असते आणि बाळाला थोपटत असते आणि बाळावर प्रेम करत असते. ते बघून आकाशला खूपच वाईट वाटत असतं. आकाश मनातल्या मनात म्हणतो, जर आमचं बाळ गेलं नसतं तर किती छान झालं असतं ना, हेच आमचं बाळ असतं तर किती छान वाटलं असतं, बघायला सुद्धा छानच वाटलं असतं, असं आकाश बोलत असतो. आणि आकाश भूमीजवळ जातो आणि भूमीला म्हणतो, अगं भूमी, आपलं बाळ हे जन्मतःच गेलेलं आहे आणि हे बाळ पारितोषचं आहे. पारितोष आणि अबोली आता आपल्याला भेटायला आले आहेत ना, त्यांचं बाळ आहे, त्यांचं बाळ दे बघू दे त्यांना. ते ऐकल्यावर भूमीला धक्काच बसतो. आकाश भूमीच्या हातात ना त्या बाळाला घेतो आणि निघणार तेवढ्यात भूमी त्या धक्क्यानंच खाली कोसळते. भूमी निश्चित पडलेली असते. ते बघून आजीला धक्का बसतो. आजी ओरडते, भूमी. आजी भूमी ओरडल्यावर आकाश मागे वळून बघतो. आकाश आता पारितोषला बाळ देण्यासाठी जात असतो. मागे वळून बघतो तर भूमी निश्चित पडलेली असते. आकाशला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. आकाश जाऊन भूमीकडे बघतो. आता आकाश ते बाळ पारितोषला देणार की परत भूमीकडे ठेवणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.